राम राम मंडळी, लय दिवस झालं मुंडी खाऊन, म्हणताना जरा मुंडी घेऊन आलो बघा. मग तिला म्हणलं आता मुंडीचा झणझणीत रसा कर बघ. आता आता ही जरा स्वच्छ धुवून घेतो. मुंडी घेतल्यावर मी खाटक्याकडंच फोडून आणल्या बघा ही. असं चांगलं एक दोन वेळा धुवून घ्यायचं बघा ही.
रस्सा करायला काय काय सौदा लागतो ते सांगतो. 1 वाटी तीळ, 2 चमचे धन, 2 चमचे खसखस आणि खडा मसाला. सगळा मसाला गवळा गवळा भाजून घ्यायचा चांगला. असा मसाला चांगला भाजून घेतला की नाही कालवण बी चवीला चांगलं होतं. आता हे मसाला भाजलाय त्यानं कसं तीळ उडायला आल्यात बघा. आता हे भाजले काढून घेतो. 2 कांदा, 2 लसणाचं गड्ड आणि वाळल्या खोबऱ्याची वाटी जर भाजून घेतो चुलीत. हार चांगला पडलाय त्यानं लसूण आणि खोबरं लगेच भाजणार आहे बघा. अहो काय खोबरं लसूण बी भाजलं. खोबरं लसूण काय वाळलं असते ते लगेच भाजते. कांदा जरा वाळला असते त्यानं वरलं टरफर भाजते, आज जरा भाजाय बघत नाही मग जरा उशीर भाजून घ्यायचा. आता जरा कांदा भाजलाय का बघून घेतो. असं ही कांदा भाजून घ्यायचं. आता पातेल गरम झाले, जरा फोडणीला तेल ओततो. आता लालसर ओसर असा कांदा चांगला भाजून घ्यायचा आणि मग हे हळद टाकायची. आता हे मटण याच्यात टाकायचं. असं चांगलं तेलात हलवून घ्यायचं. आता ह्याच्यात जरा मीठ टाकले तर हलवून घेतो. ह्याच्यात लगेच पाणी घालायचं नाही, जरा झाकून ठेवायचं म्हणजे याला अंगचं पाणी सुटतंय. असं याला झाकून ठेवलं की नाही म्हणजे याला अंगचं पाणी सुटतंय. असं ताटात वर पाणी ओतलं की नाही की खाली मग मटणाला पाणी सुटतंय. भाजून घेतलेला मसाला जरा पाट्यावर आता वाटून घेतो.
मसाला चांगला भाजून घेतला की नाही लगेच पाट्या कसा बारीक होती बघ. लगेच पाणी घालायचं नाही, जरा वाळलाच मसाला की नाही बारीक करून घ्यायचा. हे गवळा गवळा मी जरा वाटून घेतलाय. आता ही खोबरं कांदा हे शेजाचं कांदा जरा बारीक होतो. ते खोबरं बारीक जरा चिचून घेतलं की नाही की म्हणजे लवकर पाट्या वाटायला सोपं पडतं. म्हणून अशी बारीक आधी चिचून घ्यायचं. ह्याच्यावर आता 1-2 चमचे जिरं टाकतो. मिरची याच्या संग जरा वाटून घेतो. जिरा मसाल्यासंग भाजायचं नाही, जिऱ्याचा वास जातो. सौदा वाटताना जिरं घ्यायचं याच्यात. असं ह्याच्यात जरा जरा पाणी घालायचं म्हणजे मसाला बारीक होतो लवकर.
त्या मुंडीला अंगचं पाणी कसं सुटलंय बघा आणि त्याचा लालसरपणा बी कमी झालाय बघा पाक. आता हे गरम केलेलं पाणी ह्यातच ओतून घेतो. जेवढं तुम्ही जास्त शिजवशीला तेवढं त्याचा सगळा अर्क त्या पाण्यात उतारतोय. आणि तेच आळणी पाणी तुम्ही लहान पोरासनी म्हाताऱ्या माणसासनी जर प्यायला दिला तर ते चांगलं पौष्टिक असतंय, त्यातनं चांगलं कॅल्शियम शरीराला मिळतंय.
पाट्यावरचा सौदा आहे की नाही जरा भरडा भरडाच होतोय वय. ह्याच्यात ओततो. आता हे चांगलं शिजले, आता जरा फोडणी टाकतो याची. आता फोडणीसाठी जरा तेल ओततोय. तेल चांगलं गरम झाले, 2 पळ्या चटणी घालतो. चटणी तेलात चांगली भाजली की नाही कालवण बी मिरचाट लागत नाही आणि कालवणाला कट बी चांगला येतोय. आता हे पाट्या वाटलेला सौदा त्यात भाजून घ्या. आता लगेच पाणी सौद्यात घालायचं नाही, जरा तेलात असा सौदा चटचट भाजून घ्यायचा. आता हे मसाला जरा खाली लागायला आहे, जरा पाणी घालून असा गदा गदा शिजवून घ्यायचा. लय पाणी घालायचं नाही, जरा जरा पाणी घालूनच आहे की नाही शिजवून घ्यायचं. कुठल्याही बी कालवणाला मसाला चांगला शिजवून घ्यायचा म्हणजे कालवण बी चांगलं होतं. असं तेल सुटोस्तोवर तेलात सौदा चांगला भाजून घ्यायचा.
आता ही सौदा ह्यात ओतून घ्यायचा. जेवढा तुम्हाला रस्सा करायचा आहे त्यात तेवढं पाणी घातलं तर चालते. आता ह्याच्यात जरा मीठ टाकायचं.
ह्या 7-8 दिवसात लय हाल झालो. टायमाला गडी माणसं बी गावनात. ही पहिली वांगी काढली ती वांग्याचं रान बी तयार करून घेतलं. दुसऱ्या रानात वांगीन कोबीज लावून घेतलं आणि सरीत कांदा बी लावून घेतलं आणि ते उरत आहे तवर उसाला तोड बी आली बघा. मग ऊस भरायला काय रातचं बी यायची कवा दिवसा बी यायची, मग सगळी तापत्राच उडली बघा. एक आवरतंय तवर दुसरं काम वाढून ठेवलेलं असतंय बघा. त्यानं जरा कामाचा कटाळा येऊन गेलाय बघा. आणि त्यात हे असलं ऊन पडायला आलंय, मग काय ऊन झाल्यावर काय काम करायचं होतंय?
रस्सा कसा घट झालाय बघा हो का. आणि या रश्श्याला कट बी कसा आलाय बघा का. झणझणीत पायाचा आणि मुंडीचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे.